ओ दुकानवाले अंकल.
काय रे बाई?
डेटॉल हँडवॉश आहे?
हो, आहे ना बाळा.
मग त्यांना हात धुवा आणि हे 6 रुपयाचा गुलाबजामुन द्या.
ए बाळा, अरे जरा नीट बोल की मग. हात धुवूनच बसलोय मी इथं. गुलाबजामुनच पाहिजेत ना, तेवढंच बोल ना मग. सर, हात काढ. हे धर.
आईला हिला वापस द्यायला तर पैसेच नाहीत. माझ्याकडे तर फक्त 2च रुपये आहेत. थांब थांब, हिला एक गुलाबजामुन घ्यायला होतो.
दीदी, अजून एक गुलाबजामुन घे की.
का फुकट देताय का?
बाळा, फुकट कसं देईन मी, चांगला गुलाबजामुन आहे.
घेतलेच ना तीन, तुम्हाला जितकं सांगितलंय तितकं करा.
ही पोरगी जरा शानी दिसायली. थांब थांब, हिला 2च रुपये देतो. जर आलं हिच्या घरचं कोण तर म्हणतो मी दिले होते 4 रुपये, हिनं पाडले असेल 2 रुपये कुठं.
हे जरा.
अजून 2 रुपये.
बरोबर दिले ना तिथे. हे बघ, हे 2, हे 4, हे 6 आणि हे 8 आणि ते 2 रुपये 10 झाले ना बरोबर.
मला काय एवढं समजलं काय, मी शाळेत जाते या. हे बघा आता 2 4 6.
काय निघ म्हणलं ना तुला, पैसे दिलेत ना, निघ, येऊ बाहेर. हा, बाहेर झालो. थांब.
चला, आज आपला बर्थडे. पण मायला आपला बर्थडे आणि कोणाला माहित नाही ना, कोणी स्टेटस ठेवलं ना कोणी स्टोरी ठेवली ना कोणी विश केलं. आजकाल अंड्यातून निघालेल्या लेकराचा बर्थडे सगळ्या गावात असा जल्लोष करून करते आणि ह्या हिरोचा बर्थडे होत नाही ह्या गावात. मायला आपली एवढी बी किंमत नाही की आपला बर्थडे कोणाच्या लक्षात नसावा. मला तरी कुठं माहित होतं, मी जेव्हा फेसबुक बघितले तेव्हा मला माहित झालं माझा बर्थडे म्हणून. पण आयला एवढी किंमत नाही आपल्याला. घरच्यांनी विश नाही केलं, कुणीच विश नाही केलं. हे काय उपयोग असला बर्थडेचा. आ एक आहे ना आपला जिगरी इक्या, त्याच्या लक्षात असेल. लक्षात काय, त्यांनी तर केक आणला असन, बर्थडेची तयारी केली असन. त्याच्याकडेच जातो.
आ उ, उ. कोणी बघितलं तर नाही ना? नाही. कसं आहे, आ लागल्यापेक्षा कोणी बघितल्यास जास्त अपमान होतोय. नीट चल किशी द्या, आता जन्म दिवस मरण दिवस व्हायचा. हॅपी बर्थडे. अरे दीदी काय झालं? अरे काय झालं दीदी? इकडे इकडे इकडे. काय झालं बघा, काय झालं? काय?
<laughs> दुकानावर गेलते, 6 रुपयाचं सामान घेतलं तर त्या दुकानदार अंकलनं मला 2च रुपये दिले.
तू किती रुपये घेऊन गेलतीस?
10.
असं का? बर गप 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 गप, रडू नको ग माझ्याकडे, रडू नको गप. हे बघ हे बघ हे बघ, त्यांनी तुला 2 रुपये दिलेत ना? हा ते 2 आणि हे बघ हे 2, हा 4 रुपये झाले. हा त्याच मी लय ऐकायला ह्या दुकानदाराचं, त्याला धडा शिकवावंच लागेल. बरं दीदी, तुला माहिती का आज कोणाचा वाढदिवस आहे?
मला काय करायचंय कुणाचा बी असना.
मायला सगळं घर सजीला असेल माझ्या इक्यानी. नाही पण बरं, केक किती किलोचा आणला असेल? पण एकटाच परेशान होत असेल ना, सगळं घर सजवायचंय, सगळी तयारी करून ठेवली असेल, <laughs> माझीच वाट बघत असेल. चला, हॅपी बर्थडे. हाय ताये. ताये, आपले विकास भाऊ काय करायले? हा नाही, सरप्राईज कधी खोलायचं नसतंय, मी बघतो. माझा इक्या दादा, माझा इक्या दादा. मायला इक्या दादा त्याच्यात मा आम्ही तिकडे काय काय ह्याच्या कोण अपेक्षा ठेवलोय. 1 किलोचा केक आणला असन, 2 किलोचा केक आणला असन, आणि ते झोपलाय जनावरांनी. ह्यानी कधी स्वतःच्या बर्थडेला बी केक नसन खाल्ला. आणि ह्याच्यात
आयो, भूकंप भूकंप.
ए, उठ. कायचा भूकंप रे? हा लोक चालले की तिकडे कामाला, ऊन पडतो झोपला तिथं.
मला कुठं ऑफिसला जायचंय? तू जे काम करतोस तेच काम मी करतोय, मग झोपणार ना माणूस.
मी कुठं काय काम करतोय?
मी कुठं काय काम करतोय मग?
हो,
तू कशाला आलास तेवढं सांग.
मी कशाला आलो?
मग
अरे आज दिवस किती मोठा आहे, आज का आहे हा त्याची काय तुला जाण?
आज काय? अरे यार, आठवलं आठवलं मला भाऊ यार. सॉरी सॉरी सॉरी, मला लक्षात नव्हतं. आज स्वातंत्र्य दिवस आहे, 15 ऑगस्ट आहे ना? अरे विसरलो तर राव मी यार. विसरलो.
अरे आज 15 ऑगस्ट आहे.
हा.
आज स्वातंत्र्य दिवस आहे.
हाय की.
हं? त्याचा मला अभिमान आहे.
हो हो.
सगळ्या देशाला असायला पाहिजे.
हो हो.
जय हिंद. अरे पण दुसरं काय आहे?
जय हिंद, जय हिंद.
दुसरं काय आहे?
आज आज हा नाही, आज काय नाही, मला नाही वाटत काय आहे म्हणून.
हा. आहे भाऊ.
हं.
म्हणजे आठव की समजा कोणाचा बर्थडे असेल किंवा कोणाची अॅनिव्हर्सरी असेल किंवा कोणाचं काय असेल समजा, तर असं.
हं. विषय नाही असं ना, एवढं मोठं जग आहे, एवढं मोठी दुनिया, एवढा मोठा देश आहे, कुणाचा तरी बर्थडे असेलच ना. मी तर म्हणतो आज जगात जितक्या लोकांचा बर्थडे तितक्याला माझ्याकडून आभाळ भर शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. बस ते शर्ट आण उचलून जाय पळ, इथं माझं शर्ट आहे पलंगावर, जाय पळ. सकाळी सकाळी जाय आण पळ.
हो, आणतो ना शर्ट, त्यासाठी जन्म झालाय माझा. अरे तुझ्यासारखा दोस्तापेक्षा दुश्मन परवडला.
आता काय झालं मला कळाय नाही.
काय झालंय?
ते शर्ट आण जाय.
काय माणसात नाही हे म्हणे की BA झालं आणि MA झालं आणि एक तारीख लक्षात राहत नाही. हा? धर घालते शर्ट आणि झोप वापस, तीच लायकीच आहेस तू. झोप, चाललो मी.
अरे पण काय?
अरे पण के झोप.
अरे पण काय झालं?
काय गेले? गेल्या वेळेस माझा बर्थडे ह्यांच्या घरापाशीच केलता. ताईला ध्यानात असं, ताईला बोलतो. मग ताई
काय नाही बाबा, बरे. काय तू तर गायबच झाला त्या दिवशी 5000 रुपये टाकतो म्हणून. 5000 वेळा मी पेटीएम चेक केलंय, पण कशाचे एक रुपया पण आला नाही.
त्याच नाही रे, त्याच्यावर आपण पुन्हा बोलू. मला दुसरं बोलायचं तुला महत्वाचं. ते तुला माहिती का आज तारीख आहे?
तारीख तारीख 15 आहे आज.
ते तर सगळ्या दुनियालाच माहिती आहे रे, आज 15 तारीख आहे. पण म्हणजे स्पेशल तुझ्या ध्यानात असेल काहीतरी बघ.
हा बरोबर आहे, आज 15 ऑगस्ट आहे ना, स्वतंत्र दिन. ठीक आहे, दीदी आली की आता शाळेतून.
अरे आज आहे स्वातंत्र्य दिवस, मला मान्य आहे, मला अभिमान आहे त्याचा, आणि सगळ्या देशाला असायला पाहिजे. जय हिंद. अरे पण ताई दुसरं काय बघ ना, म्हणजे कोणाचा बर्थडे असन किंवा कोणाची अॅनिव्हर्सरी असन काय समजा. आ, आ, आ.
बर्थडे? हा बरोबर बरोबर आहे. Thank you thank you. अरे माझ्या बहिणीच्या पोराचा आज बर्थडे निखिलचा. हो का नाही, त्याला विश करायचं पण राहून गेलं.
हा आहे त्याचा बर्थडे, त्याला माझ्यातर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा. अरे पण ताई अजून एक जणाचा बर्थडे आहे बघ ना, तुला गेल्या 15 ऑगस्ट काय आठवतंय का? हा?
दुसऱ्याचा कोणाचा? हा बरोबर बरोबर, आठवलं आठवलं. आमच्या टॉमीचा पण आज बर्थडे. बरोबर एक वर्ष झाले त्याला, 15 ऑगस्टला आणलेला आम्ही.
आता हे टॉमी कोण?
अरे आपला कुत्रा.
कुत्र्याचा. अजून कोणाचा नाही का बर्थडे घरात? हा? ते झुरळ, ते घरातल्या पाली, त्यांचं बी नाव ठेवा आणि त्यांचे करा बर्थडे.
अरे शिदो, थांब थांब, इकडे इकडे.
आलं काय की ध्यानात? Yes.
काय ताई?
अरे सिद्धू, तेवढी गाडी काढायची होती रे जरा, गिरायकाला त्रास होते, थोडी साईडला लाव ना तेवढी.
हा, करतो ना गाडी. त्याच्यामुळेच माझ्या मायबापांनी मला मोठं केलंय. तुमच्या गाड्या काढा, हे करा, ते करा, तुमच्या घरचे काम करायला. गाडी काढ. कुठं लावायची?
इकडे लाव ना साईडला, इकडे लाव.
साईडला. बस का?
हो.
मग आता येईल नाही तुला गिराईक.
अरे सिद्धू.
हा, जाय तिकडे.
अरे सिद्धू.
हा, जाय.
Happy birthday
To you, happy birthday to you, day to you, happy birthday to you,
happy birthday
ते केलंय.
happy birthday dear Sidhu, happy birthday to you.
birthday dear Sidhu, happy birthday to you.
काय बोलतो भावा, तुझा बर्थडे विसरलो मी.
हो.
काय बोल, मला सांग, माणूस कुठं अपघात विसरत असतो बे? अरे मस्करी मस्करी केली रे, मस्करी केली. अरे तुला एक सांगू का, तुझे म्हणलं ना केक आणला असं हे न ते न.
हा.
अरे मी सगळं ऐकू लागलो, नाटक करू लागलो.
हो.
ताईचा माझा प्लॅन होता.
आ.
आम्ही दोघांनी ठरवलेलं.
हा, आणि ते केकचं आहे ना, आपण केक रात्री आणू.
हा.
आता काय करू, एक छोटं सेलिब्रेशन करू.
हा.
केक आताच आणायचा आणि ते रात्रीमध्ये खराब व्हायचा.
हो.
मी आता आहे ना आमच्या आरोहीला पाठवलं दुकानावर, ते आता पेढे आणायला लागली आहे. नारळ आहे घरी ऑलरेडी. मस्त आपण काय करू, नारळाचं खोबरे बिबरे बनवू, मस्त आपलं खाऊ, ताव मारू आणि रात्री मात्र केक.
ते हम्म. कधी येते रे आपल्या आरोही?
अरे येईन की जरा, दम घे की जरा.
नाही रे, ते तू ते सांगितलंस का तेव्हापासून मला ते दमच निघा नाही, म्हणजे असं जरा हे होईल, समजून घे ना.
अरे तुझा का पहिलाच बर्थडे आहे का? जरा थांब की, काय येईन येईन, थांब जरा 5 मिनिटं थांब.
बरं चष्मा घाल ना तू, चष्मा घातल्याशिवाय बाहेर दिसत नाही रे तू.
का?
अरे म्हणजे चष्मा घातल्यावर तू अजून बाहेर दिसतोस असं.
हा तसं स्मार्ट तर मी आहे.
असं हा. घाल. हा.
आली आली आली.
आली का?
अरे पण ती रडायली काय रे?
अरे हा? काय चाललंय?
अगं काय झालं तिथे?
काय झालंय बाळा, रडायलीस का म्हणून?
काय झालंय?
कोण काय बोललो काय तुला? मला सांग ना, कोण काय बोललं मला सांग, कोण काय बोललो तुला? हा सांग ना तू.
अरे पण पेड्याचं काय झालं?
हा जरा थांब की, काय बोललो तुला कोण सांग बरं.
काय काय झालंय?
माझ्याकडून दुकानदाराने पैसे घेतले आणि म्हणले की आहे ना पेढे आहेत का? ते म्हणले नाही. आणि मग म्हणलं की पैसे द्या, ते म्हणले की नाही, तुला दिले तर पैसे.
म्हणजे त्यानं तुझ्याकडून पैसे घेतले, तू त्याला म्हणलीस पेढे आहेत का, तर तो म्हणला नाही, आणि तुला त्यानं पैसे परत दिले बी नाही.
हा हा. हा. नाही.
आणि ते तुला काय म्हणला, मी तुला पैसे दिलेत.
हो.
पण नक्की तू पाडले बिडले नाही ना बाळा पैसे?
नाही.
नक्की? मग त्यानं तुला पैसे दिलेत नाही ना वापस?
नक्की. नाहीच दिले.
होय रे.
हं?
या दुकानदाराचं मी खूप ऐकवलं बरं का पहिले, त्यांनी बी असंच केलं, ताईसोबत बी असंच केलं तेलामध्ये काहीतरी.
त्याची आदतच आहे तशी.
आणि लेकरं बघून तर जास्त करते ते, माहितीये का?
हा, आता ती आवनी नाही का, आवनी?
हा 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 ती छोटी पोरगी.
तर ती सकाळी तर रडत आलती.
होय.
मी घरातून निघलो का तर रडत आली.
हा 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 हा
मी तिला म्हणलं काय झालंय काय झालंय, तर म्हणली मी 10 रुपये घेऊन गेले त्या अंकल दुकानावर आणि 6 रुपयाचे घेतलं, मग 4 रुपये द्यायला पाहिजेत ना वापस.
हा हा ते आज आज या दुकानावरच ना?
हा तिथंच.
हा.
तर म्हणली मला 2च रुपये दिले, तर म्हणतो येऊ का बाहेर, येऊ का बाहेर तुझ्याकडे. रडत आली बिचारी ती.
असं म्हणली का?
हा.
हा, तू बस बाळा, बस. येता चिंता करू नको, त्याच्याकडून मी आणतो पैसे, नको टेन्शन घेऊ तू. हा, अरे मोठ्या माणसाला मदत करते. तुला सांगू का, तो आहे ना मापाच्या खाली आपलं काय म्हणते मॅग्नेट नसते का म्हणते मराठीत, लोचमुक लावतोय आणि माप कमी जास्त करते.
लवचिंबूक. हा,
मी इतक्या दिवस लय ऐकलं रे, पण जाऊ द्या चल, थोडंफार माप मारणे धंद्यात चलत असते.
काय सांगतो.
पण जर पैसे घेऊन अख्खे पैसे वापस देत नसेल ना, तर मग ह्याचा अर्थ मग तो लयच भयंकर बेकार माणूस आहे आणि त्याला धडा शिकवावं लागेल. आणि त्याला धडा शिकवायसाठी आजच्यापेक्षा भारी दिवस भेटणार नाही.
हा
माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे शिदू, चल त्याला धडा शिकू.
हा,
मी चप्पल घालून आलो बरं का, तू फक्त माझ्यासोबत राह.
ये.
हा,
हो हो, ये ये. आयला काय प्लॅन राव क्या.
विषयच नाही. मग तुला लक्षात आहे ना काय करायचं तर?
हो हो आहे, चल चल.
हाय का बघ, हाय का बघ, हाय का बघ ना.
हा हाय हाय हाय.
हाय, प्लॅन सुरू. हा
मायला विकास, आपलं नशीबच खराब आहे यार. आपलं तोंडाशी आल्याला घास जातो काय की.
गप मूर्खा दलिंद्रिया, नशीब शिब काय नसते, सांगायला लागलं उगाचच. अरे जगात कुणीतरी असं असेल का जे 50 लाख रुपयाच्या लॉटरीचं तिकीट हरपिन? हा, एक तर तुला इतक्या लॉटरी लागत नव्हती तेव्हा बगलात लपून ठेवल्यासारखे तिकीट जपून ठेवायचा, आणि आता 50 लाख रुपयाची लॉटरी लागली तर तिकीट हरपून बसलास. मला सांग, तुला 50 लाख रुपयाची लॉटरी लागली, तुला कळलं कसं?
अरे मग मी पेपरात बघितलं तर तीच नंबर, ते तिकटावरचा नंबर आणि ते नंबर एकच.
हा हा, तिकीट तुझ्याकडे नाही, तुझ्याकडे कसं काय मग?
अरे मग तेच बघितलं ना मी.
मोबाईल फोटो असून तुझ्याकडे आहे ना, म्हणजे तुला 50 लाख रुपयाची लॉटरी लागली, पण तू दलिंदर आहे शेड्या, तू इकडे ह्या दुकानावर तरी कशाला आलतास बाबा?
हा फोटो आहे ना. हा अरे मग गायछाप न्यायला आलतो इथं.
हा, मग तुला 100% माहिती आहे का इथं हरपलंय म्हणून?
हा एक तर इथं, नाही तर मग तिकडे नाही का लोक संडासला जातात.
हा, तिकडं
हा तिकडं एक तर तिथं, नाही तर इथं बघ.
इथं तर आपण बघितलंय,
हा इथं नाही.
आता तिकडे लोक संडासला गेले असेल, आपण थोड्या वेळाने जाऊ नाही का?
हा हो ना, हा इथं नाही.
आता नको उगाच जायला. इथं तर कुठं नाही, नाही का? इथं तर कुठं नाही 50 लाख रुपयाच्या लॉटरीचं तिकीट, आपण तिकडे जाऊन बघू ना. पण तुला 100% लागली ना?
100%.
मोबाईल फोटो आहे ना तुझ्या?
हा फोटो आहे.
50 लाख रुपयाच्या लॉटरीचं तिकीट आहे ना तुझ्याकडे?
हाय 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 हाय.
ओके, चल चल चल.
चल चल.
50 लाख रुपयाचं तिकीट इथं तर नसन पडलं, इथं सकाळीच झाडून घेतलंय मी. तिकीट 100% हागणदारीला पडलंय. ह्यांच्यावर मी जातो आणि घेऊन येतो. या 50 लाख रुपयाचं तिकीट.
हे च्या मायला यांच्या ऐकून उगा कुंकड माणूस गेला हागंदारीत, हातपाय भरले माणसाचे. कशाचं तिकीट आणि कशाचं काय. इकडे दुकान बी दुकान सामान. अरे कुठे सामान? सगळं सामानच नेलं ना दुकानातलं. आणि काय करायचं या शॅम्पूच्या पुड्याचं नुसतं? गल्ला साफ केलाय, सारं सामान साफ केलंय, भरण्या मारलेला आहे. अरे बाबा बाबा, लुटलो ना मी, बरबाद झालो ना मी. बरबाद झालो देवा, बरबाद झालो, हे क्या बरबाद झालो मी.
ए अरे काय बरबाद बिरा झाला नाहीस तू, थांब. काय बरबाद बिरा झाला नाहीस तू. तुझं सामान आम्ही चोरलंय, तुझं सामान आम्ही चोरलंय आम्ही. तुला माहिती आहे का म्हणून चोरलंय तर?
कामून
हा, तू हे काय करतो लहान लेकराला फसवून? मापाच्या खाली हे काय आहे, काय आहे हे मॅग्नेट लावलं, लुमचंबक लावणं, काम तसं करतोस तू? हा, आणि मला सांग, सकाळी आमची आरोही आलती, त्या लक्ष्मीवर हात ठेवून सांग, तू तुझे 100 रुपये घेतलेस का नाही?
आलते नाही, घेतलेत घेतलेत घेतलेत.
हा हा घेतले ना? मग ते 100 रुपये तसं का करतो तू लहान लेकराला, तसं का करतो? हा, करशील काय इथून पुढं? अरे थांब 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 थांब, तसं तसं करशील का लेकराला तू?
नाही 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 नाही, अरे नाही करत, नाही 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 करत,
हा, अरे बाबा चांगला धंदा चालव ना इमानदारीनं तू.
नाही करत.
हा, इमानदारीनं चालवलं तर काय होत नाही का बरोबर?
काय तर
हा, फालतू पण उगाच मारशील रे, थांब.
नाही, मार नको,
हा, मग तू हा भाई, तुझं सामान आम्ही देऊ परत, पण तू व्यवस्थित धंदा व्यवस्थित करशील ना?
दे. हो हो,
पहिले ते 100 रुपये आण. जा पळ लवकर.
लगेच आणतो.
जा पळ.
थांब, माझं सामान दे वापस.
अरे सामान इथं मागे ठेवलं, जा पळ.